नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे बेडेकर लोणच्याचा तयार मसाला वापरून हे mirchiche lonche कसे करायचे ते आज आपण इथे पाहणार आहोत. अगदी अचूक प्रमाणामध्ये अगदी सोप्या पद्धतीने हे mirchiche lonche कसे करायचे ते आज आपण इथे पाहूयात. अगदी कुणालाही सहजरित्या जमेल अशा पद्धतीने. तर इथे मी ज्या तिखटवाल्या मिरच्या असतात त्या पाव किलो वजनी प्रमाणामध्ये घेऊन आली होती. आता ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून कोरड्या करून त्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. आता आपण या मिरच्यांचे साधारण अर्धा इंच ह्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्या मिरच्यांचे तुकडे मोठे किंवा छोटे ह्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे या आपल्या सर्व मिरच्या चिरून झालेल्या आहेत. तर आता ह्यासाठी लागणारं साहित्य आज आपण इथे पाहूयात. तर इथे मी अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा मोहरी, 2 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी 2 लिंबांचा रस काढून घेतलेला आहे. तर इथे आता जो बाजारामध्ये बेडेकर लोणच्याचा तयार मसाला मिळतो, वजनी प्रमाण 1 किलो ह्याप्रमाणे हा मसाला असतो, पण इथे आपण पाव किलो मिरच्यांचाच वापर केलेला आहे, त्यामुळे आपण ह्यातला फक्त पाव भाग मसालाच यामध्ये वापरायचा आहे. तर हा मसाला आपण ह्या मिरच्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मीठ घालून घेऊयात. आता हे मीठ देखील व्यवस्थित ह्या मिरच्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे एका डावमध्ये साधारण 1 वाटी इतपत हे तेल आपण अगदी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे छान अगदी कडकडीत गरम झालं की आपण ते गॅसवरनं उतरवून साधारण थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे मोहरीची फोडणी करून घेऊयात. हिंग घालूयात, हळद घालून घेऊयात. आता ही फोडणी पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपण ह्या मिरच्यांच्या मिश्रणामध्ये ती फोडणी घालून घ्यायची आहे. ह्या अशा पद्धतीने ही फोडणी आपण व्यवस्थित मिक्स करून आपण ह्या मिरच्यांमध्ये आता घालून घ्यायची आहे.
ह्या मिरच्यांमध्ये ही फोडणी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे की जेणेकरून हा पूर्ण मसाला आणि ही फोडणी ह्या मिरच्यांना व्यवस्थित लागेल. आता आपण जो लिंबाचा रस काढून घेतलेला होता तो यामध्ये घालून घेऊया की जेणेकरून ह्याला आंबट तिखट अशी छान अशी चव येईल. या अशा पद्धतीने पूर्णपणे आपण हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक काचेची भरणी व्यवस्थित स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. त्यामध्ये आपण हे मिरचीचं लोणचे काढून घेऊयात. तर ह्या अशा अगदी सोप्या पद्धतीने हे मिरचीचं लोणचं कसं करायचं ते आज पण इथे पाहिलेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या या रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.